हॅलो, छबे छो काय?
हां हॅलो. हां, छब्या छोच बोलतोय, बोला की.
अहो काय मिस कॉल पडला होता तुम्हाला, किती फोन केला, फोन उचल नाही काय नाही.
कोणाचा नंबर आहे रे? हां हां बोला.
अहो मिस कॉल कशाला देताय? मिस कॉल केला, पुन्हा फोन केला, फोन उचलत नाही तुम्ही.
अहो मालक, काल चुकून मिस कॉल पडलाय, त्यानंतर मी तुम्हाला सॉरी म्हणलोय, त्यावर तुम्ही पन्नास वेळा फोन केलेत राव.
अहो मिस कॉल कशासाठी देताय मग? पुन्हा आणि नंतर दिलता मिस कॉल.
अहो चुकून मिस कॉल पडलाय, सारखे सारखे मिस कॉल कशाला देतोय? एकदा तुम्ही पन्नास फोन केल्यावर पुन्हा मी मिस कॉल देतोय का?
मग काय अवघड आहे बाबा तुम्ही. मग काय मिस कॉल द्यायची काय गरज असते हो?
कशाला मिस कॉल दिला? एक पडलाय मिस कॉल चुकून नंबर ना, दुसऱ्याला लावायचं ते तुम्हाला लागलाय.
सरळ बोलायचं, मस्तीतलं बोलायचं नाही.
का रे बाबा, मी काय केलंय तुला? मिस कॉल दिला म्हणजे काय तुझी जमीन जागा काय?
मुंडकाचं सापाचं मुंडकं कसं चेष्टे ना असं चिचेल कुठला आहे तो?
ए बाबा, कोणाला लागलाय सापाच मुडकं चेचायला? आणि काय झालंय तुला? काय तुझा काय बे जमीन जागा तुझा मिस कॉल दिला म्हणजे काय तुझ्या जमीन जागा नावावर करून बिवावर करून घेतल्या का काय मी तुला?
आतला आणि गाडवच बोलतोयस काय?
तू तू जर मला सापाचं मुंडकं चेचल्या चेचत असला तर मी तुला कोंबडी सोलल्यावर सोलीन. कळतं का तुला कसं सोलते ते? हा, नातडी बारडी काढून वाळू घालीन खुटीला.
सुलशील की अशी चार दोन गावात माझं नाव काढत नाही then तू मस्तीतलं आडवं बोलू नको सारखं मिस कॉल मला देऊन.
तू चार गावात सांगतोय, मला अख्ख्यात सांगोल तालुक्यात ओळखते ते, आणि तू काय सांगायला लागलाय?
हा मस्तीतलं बोलाय नाही.
ए बाबा, पण काय झालंय ते मला नक्की कळू दे तुझं.
तू तू माहीत आहे डुक्कर कसं भाजते माहीत आहे का?
हा, कसं वाजते ते?
काटे घालून तसं भाजलं म्हणजे कळेल का?
हा, होय होय, ब- भाजत बसन खात बसतो, शाना हो नको.
हा खाणारच आहे ना, सोडत असतो काय?
हम्म. अ, पण तुला अडचण काय आली? मिस कॉल पडला, तुला सॉरी म्हटलंय, झालं ना, समजून घे ना मग आता.
अरे मिस कॉल कशासाठी मग? पुन्हा फोन उचलत नाही, काय नाही काय नाही.
तो पन्नास फोन केल्यावर काय उचलाय तुला? एकदा सॉरी म्हटलं झालं, विषय संपला नाही का?
कशा सॉरी म्हणला आणि पुन्हा कशाला मिस कॉल दिलता एकदा सॉरी म्हणून?
मग परत कशाला मिस कॉल दिलाय?
मग काय केलं
नंबर बघ जरा, दुसरं कोणता फोन करत असेल तुला.
दुसरा कशाला?
मी नाही फोन केला.
ह्याच नंबरवर फोन केलाय माघारी म्यानं.
अरे बाबा, मी नाही केला फोन.
बर
हा, कुणी केला त्याला ब- जाऊ विचार जा. उग उग नाटक मस्तीला आल्यावर करू नको.
हेच नंबर आहे.
सापच्या श्रेयांची चिन्हन हे करेन ते करेन, साप म- मागणं चावला म्हणजे कळल का?
सापचा होत असतो मागणं.
हा, मग अरे बाबा, तुझ्या भ्यान मी तिथनं आता निघून आलोय. काय हो तुला ऐक सांगतो तुला, मी तुला चुकलं म्हणलोय, विषय विषय तिथला तिथं संपवून टाक.
हा बर.
ऐकून घे मी काय म्हणतोय ते. मी कधी नाईन्टी वर पेत नाही, आता दीड क्वार्टर मारल्या. हा, आणि मी काय आता येत नाही. तुला काय तिकडं बाबा करायचे कर्जा.
अरे आता नेमकं सांग कुठं आहे ही? लांब गेले प्रकरण, आता ही मिठाईसारखं नाही.
अरे लांब म्हणजे काय? अरे मी कॉल दिला म्हणजे एवढं प्रकरण वाढवते ते का?
अरे अहोय अहो तुझा फोन आला का तर ती बाईचं नाव पडतंय.
अहो मला बी असं रोज मिस कॉल येतात हो, चुकून नंबर रॉंग नंबर येतात.
नाही नाही ती आता आमची बायका पोरं ही सगळे आले ती.
काय करणार आहे बायका बरोबर तो?
ते पोरग तर इतकं पिसाळलंय, ती म्हणते कुठं आहे ती दावाज हाणतोच त्याला.
हा, कसं ठाणायचं आहे मला?
काय माहिती फोन काय सारखं मिस कॉल येतोय.
अहो सारखं कुठं, मी एकदाच मिस कॉल केलाय हो.
आता कुठं आहे सांग. ते पोर गांठल्याशिवाय राहत नाही ते म- हायकोर्टात गेले आता.
नाही मी आत मी आता दीड क्वार्टर घेऊन लांब येऊन झोपलोय बघा, कुठेही मीच तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही नाही सांग नेमका कुठं आहे तो.
तुम्हाला काय करायचे तुम्हाला काय करायचं तिकडे करा जावं बघा.
तू कुठं आहे सांग तर मिटल, नाही तर बघ मिटत नाही.
अहो हे बघा, मी अजून एकदा म्हणतोय, माझं चुकलं या, चुकून नंबर झालाय. काय बुद्ध्या सुचली तुम्हाला फोन केला, मला काय कळना.
नाही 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 ते सांगायला लागते, समोर ये, समोर सांग.
ए नाही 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 तुम्ही मला लय मारताय मला.
चुकलं मान.
नाही बाबा, मी येत नाही तुमच्या समोर. मी मग काय तुमच्या बोलत नाही, काय नाही काय तुम तुम्हाला काय करायचं ते करा जावं, मी काय येत नाही बघा.
नाही नाही ये लागते बाबा.
नाही रे बाबा नाही, एकदा सांगितलं की चुकलं म्हणलं, काय मुद्दे सुचली आणि मिस कॉल केला.
अरे ते ऐकी नाही झाली ती घरची आहे.
नाही बाबा, फोन कट कर, हो, फोन कट करतोय बघ मी, विषय कट कर. आता पुन्हा फिरून फोन आला बघ त्याचा, काय अवघड आहे गड्या.
अरे कुठं आहे सांग बाबा तू.
हा बघा, मी तुम्हाला सांगितलंय, मी डोकं आपटून घेतलंय, तुमच्या कपाळ बडवून घेतलंय, तुम्हाला सांगतोय तुम्ही ऐकत नाही. तुम्हाला काय करायचं करा जावा जा.
आता तुझ्या मोरा आम्ही डोकरा डोका आपटून घेऊ का?
तुला काय करायचं कर जा.
तुला नाही, तू कुठं आहे नेमका सांगतात तर मी आलो.
अबघ आता अबघ आता मेलेली कोंबडी आगीला भेट नाही. तुला काय करायचं कर जा, जा. माझं मी बघतो तुला काय.
काय काय बघणार आहे मी? हाय जात ये मग.
तू कुठं आहे सांग.
हाय तुझ्या घरापाशीच आहे.
थांब तिथं दोन प- दहाच मिनिट, दहाच मिनिटं थांब तिथं, आलोच.
गावातल्या घरापाशी ये. रानात कुठे जाऊन घेऊन बसतोय?
तू कसं असतंय ते.
हा, ये ये लवकर.
हा मी बी माणसं गोळा घालून, तो बी बायको आणल्या ना, मला बायको आहे, मी माझी बायको होतो की.
हा ये ती पोरग ऐकना झाले बघ.
हा तर अरे फोन ठेव आधी, मी फोन ठेवल्याशिवाय कसं येणार आहे मी?
नाही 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 नाही.
तू फोन ठेव, मी आलोच.